आपन ताहा ताहा प्रेस शिरूर तालुक्यातील श्रीक्षेत्र रांजणगाव गणपती जवळील खंडाळे माथा इथं तीन मृतदेह जळालेल्या स्थितीत आढळून आले यात एका महिलेचा दोन लहान बालकांचा समावेश असून रांजणगाव एमआयटीसी पोलिसांनी या घटनेचा पंचनामा केलाय या घटनेबाबत समजलेल्या माहितीनुसार श्रीक्षेत्र नाजणगाव गणपतीपासून शिक्रापूरच्या दिशेनं तीन किलोमीटर अंतरावरील खंडाळे माता इथं अहिला नगर महामार्ग पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास एक महिला दोन लहान मुलांचे मृतदेह अर्धवट जळालेल्या स्थितीत आढळून आले जळालेल्या तीनही मृतदेहांपैकी महिलेचं वय अंदाजे पंचवीस ते तीस वर्षाच्या दरम्यान असून एका लहान मुलाचं वय चार वर्षाचं असून दुसऱ्या लहान मुलाचं वय दीड वर्ष येऊन या घटनेचा पंचनामा करून तिनही मृतदेह ताब्यात घेऊन शविच्छेदनासाठी पाठवले रांजणगाव एम आय डी सी पोलिसांनी गुन्हा रजिस्टर्ड नंबर एकशे चौसष्ट दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता एकशे तीन एक दोनशे अडतीस प्रमाण गुन्हा दाखल केलाय पंचवीस ते तीस वर्ष वयाच्या महिलेच्या अंगात पिवळसर रंगाची साडी त्यावर लालसर फुले गळ्यात मनी मंगळसूत्र उजव्या हाताचे मनगटावर बदाम त्यापुढे मॉम डॅड असं इंग्रजीमध्ये गोंदन जय भीम असं मराठीत व पाठीमागील बाजूस बदामामध्ये इंग्रजीमध्ये आर्यस त्यापुढे राजरत्न असं इंग्रजीमध्ये गोंदन तसेच डाव्या हातावर फुलांची डिझाईन गोंधलेली आहे सदरबाबत कोणाला काही माहिती मिळाल्यास पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे चौऱ्याण्णव वीस पंचाहत्तर सदुसष्ट ब्याऐंशी पोलीस सब इन्स्पेक्टर अविनाश थोरात अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी एकसष्ट सहाय्यक फौजदार दत्तात्रय शिंदे पंच्याण्णव बावन्न त्रेपन्न सदतीस एकोणनव्वद रांजणगाव एम पोलीस स्टेशन संपर्क पंच्याण्णव बावन्न अठ्ठावीस एकाहत्तर डबल झिरो या अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा माहिती देणार याचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल आणि योग्य ते बक्षीस देण्यात येईल असं आवाहन पोलिसांनी केलं आहे प्रतिनिधी सूरज पारवे